नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण लग्नाला जाणार होतो. काल हळदीचा फंक्शन होता आणि आज लग्न आहे आणि आम्ही स आत्ता दहा वाजता लॉन्सवर आलोय कात्रजला. तर आता आम्ही आंघोळ वगैरे आंघोळ वगैरे करून, हे बघा ही रूम आहे, आंघोळ वगैरे करून रेडी होऊन आता खाली चाललोय. आम्ही तिघं चौघ जण आहे इथं. तर आता आम्ही खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. आता हळदीचा कार्यक्रम इथं पण सुरू आहे. काल रात्री पण होता आणि आज इथं हळद लाग हळद लागते आणि नंतर लग्न. तर चला आपण बघूया खाली. मित्रांनो, आता खाली जाऊया. हो का, इथून आपण आता खाली जाऊया. हो का, इथं हळदीचा कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, हे बघा इकडं कार्यक्रम चालू आहे. इथं आम्ही पाणी प्यायला आलतो आणि इथं नॉर्मली नाश्ता. इथं आपलं इथं काय होणार आहे रे?
मित्रमंडळ बसलेला आहे.
इकडं आपले मित्र बंधू भगिनींनो सगळे बसलेले. तर पुढं बघा, हे बघा पुढं कार्यक्रम चालू आहे. इथं आपले बंधू भगिनींनी बसलेले. तर मित्रांनो, आता परत रूमवर जाऊ आणि थोडा रेस्ट करू, संध्याकाळी लग्न आहे. चला तर मित्रांनो, रूमवरतून परत जाऊन वापस आलो, जरा फ्रेश होऊन आलो. आता भूक लागली, जरा जेवायचं आहे. इकडे जेवायचं काय नियोजन लावलंय तिकडं. आणि दुपारचं जरा कसं जेवण पाहिजे ना, त्यामुळं इथं बसलोय. बघा असं काही लुक आहे आपला. हे आपले भाऊ बंधू, कळलं का रे भाऊ? तर तिकडे लग्न चालू आहे. तर जरा विषय लग्न लग्न खाली आहे तिकडं आणि आम्ही इथं रिसेप्शनमध्ये बसलोय. काय चालू आहे त्यांच्या तिकडं, थांबा दाखवतो. हो का, पुढं इथं चालू आहे, आम्ही इथं बसलोय. हो का, असं काय बसायला इथं. हो का, आम्ही सगळे बसलो इथं. हे असं झोपता तुम्ही इथं. आपल्याला तिकडे रुमा भेटलेले आहे.
नो thanks.
हे माझे फुफू आहे, हे माझे फुफू आहे, फेमस करून टाकायला.
आत्या.
आत्या आत्या, आमच्या भाषेत फुफू म्हणतात गाईस, फुफू. हाय, हे हे माझी बहीण आहे, छोटीशी बहीण.
तुला पाहिजे.
दीदी मला दे बरं, दीदी मला दे ना.
पिशी आहे ती.
बघा देत नाही ती, पिशी आहे, पिशी पिशी आहे ना, दे दे तू. निकूबाई एक काम र काहीची
आयडी ना जास्त फॉलो.
ह्याला फॉलो करू नका गाईस. दीदी दे ना मला. हे बघा असं करते, देत नाही ती.
पागल आहे पागल.
पागल आहे, पाग पागल आहे ना दीदी तू. कसं वाटतंय?
काय नाही, बोर झालं.
बोर झाले तुम्ही?
लग्नाला येऊन कसं वाटतंय?
बरं वाटते, चांगलं वाटतं.
हा, चांगलं. तुम्हाला?
आम्हाला तर एकदम भारी वाटते.
मग तुमचं डपडं वाजाय ना, डपडं.
डपडवाला जरा थकलं राहतर बस हम्म, चहा पाणी वगैरे पियाले तर बोर नाही झालो आम्हाला, चांगलं वाटते.
हम्म. तुम्हाला कसं वाटतंय? मस्त वाटतंय.
अरे कोई हमें ले जाओ यहाँ का सोबत
झालं.
हम्म. एक नंबर. जेवण बिवण काय केलं नाही?
जेवण वगैरे, नाश्ता पाणी, चहा पाणी सगळं झालं.
बाटी काय खाय हे सारी कोय वाजेस ताणी काय सहा वाजता लग्नाला
जेवायला नाही? चल आता.
नाश्ता चहा पाणी झालं का?
कसं वाटतंय लग्नाला येऊन?
लय बरं वाटायला रे दादा. लग्नाला आलो संध्याकाळी आहे म्हणते, सहा वाजता लग्न.
हा, इकडे सहा वाजताच असते.
सहा वाजता आहे म्हणते. आपल्याकडे पाय बापू भूक
ए भाऊ, भाऊ आम्हाला नाश्ता पाणी झालं वगैरे.
भूक लागायली, भूक लागली रे बापू,
भूक लागली आम्हाला, जेवण पाणी.
आयाला दे रे बापू, भूक लागली रे.
काय करणार आहे आता, भूक लागल्यावर रडणारच आहे.
लग्न संध्याकाळी इथं आहे सहा वाजता. हो का, असं काही डेकोरेशन आहे. हो का. आणि आम्ही आत्ता खाली आलो डेकोरेशन बघायला. आतमध्ये तिकडं ते आतमध्ये आमचं हे चालू आहे आत्ता, त्यांचं काहीतरी सेरेमनी चालू आहे. तर आम्ही इथं खाली बघायसाठी आलतो, थोडं फिरून यावं म्हटलं. तर हो का, असं काय आहे इथं लग्न आहे संध्याकाळी. हे एंट्रन्स आहे. आता एंट्रन्समधून तर नाही आलो आम्ही, इकडून मागून आलो. तर हो का, असं काही एंट्रन्स आहे.
पांचालपुत्री.
संपलं काय? संपलं आता, संपलं.
तर मित्रांनो, लग्न झालेलं आहे आता. आता आम्ही आलोय तिथून पुढून. आता आता इथं मागं बसलोय.
देखो भाया, देखो भाया, सिनेमॅटिक.
झालंय आता. संध्याकाळी आता सहा वाजता आहे.
हा, आम्ही आलो लग्नाला.
मग मग आम्ही घरी.
गरीब माणसं. गोधड घालून झोपायचं काम आहे आपल्याला.
बस.
हे पण गरीब माणूस आहे.
दोन दिवस झाले झोप नाही.
हे हे पण गरीब माणूस आहे, तो पण गरीब माणूस आहे. सगळ्यात अमीर आहे मी. फक्त एकटा अमीर हाच आहे.
तर इकडे बफे जेवण, इकडे जेवायला जायचं आता.
या जेवायला.
हो का, असं आहे काहीतरी. पब्लिक पब्लिक हो का, इकडे जेवणात चालू झालंय. हो का, आमचा माणूस हो का गेला. चलो हम भी जाएंगे, अभी दिखाएंगे खाने में क्या क्या है. ये दोपहर का खाना है. आता संध्याकाळचं जेवण बघू आणि हे बघू. चला, असं आहे काहीतरी. इथं प्लेट आहेत, इथे सॅलड पुढे. मित्रांनो, हे बघा, दुपारचं जेवण असं आहे. राईस, बटाट्याची भाजी, पुरी, पापड, सॅलड, दोन लाडू, जिलेबी आणि मटकी.
ब्लॉगिंग चालू.
हे आहे सगळं. आणि इथं आम्ही जेवतोय. हो, ह्यो जेवत नाही. हो का, दुसरा भाऊ आलाय. हो का, आला. हो का.
वेल फायदा.
भाऊ काढ मग.
गंगांचरणे.